की आज तुम्ही आनंदी आहात. लाडकी बहीण योजना ही एकदम हिट झालेली आपली योजना आहे. देवेंद्रजींची संकल्पना ही तुमच्यासाठी, कारण प्रत्येक स्त्री जी आर्थिकदृष्ट्या थोडी प्रबळ नाही तिच्या मागे त्यांना उभं राहायचं आहे, त्या विचारातून आलेली ही संकल्पना. आणि मला आनंद आहे की तुम्ही त्याचा फायदा उचलून घेताय. एक सशक्त स्त्री तीच असते जी ज्या गोष्टी तिला भेटतात त्याचा पुरेपूर फायदा उचलून आपल्या कुटुंबासाठी त्याचा वापर करते, स्वतःच्या उत्थानासाठी वापर करते. आणि अशा सशक्त तुम्ही स्त्री आहात म्हणून तुम्हाला शतशत नमन. खूप आनंद होतोय की ही एकच योजना नाही आहे ज्या बाबतीत तुम्हाला माहीत आहे आणि ज्याचा तुम्ही फायदा करून घेताय. अशा कित्येक योजना आहेत ज्या भाजपाने पुढे आणल्या आहेत. सुकन्या समृद्धी, जसं मॅडमनी सांगितलं, माझी लेक लाडकी, माझी कन्या भाग्यश्री योजना, किंवा 3 गॅस सिलेंडर तुम्हाला फ्री मिळतात अन्नपूर्णा योजनेच्या द्वारे, विधवा पेन्शन योजना, ST प्रवासात 50% सूट, खूप काही आहे. तुम्हाला माहीत असेल तर चांगलं आहे, त्याचा फायदा घ्या. माहीत नसेल माहीत करून घ्या. आणि स्वतःचाच नाही पण प्रत्येक स्त्री जी तुमच्या आसपास आहे, जी त्याला तुम्हाला वाटतं की पात्र ठरू शकते, तिला फॉर्म भरायला तुम्ही उत्साह द्या. तो उत्साह द्या की त्या बाहेर येऊन फॉर्म भरतील आणि त्याचा फायदा घेतील. हे जरुरी म्हणून आहे की आपण म्हणतो महाराष्ट्र पुरोगामी आहे. पुरोगामी कसा राहील महाराष्ट्र? ह्याच प्रकारे की तुम्ही स्वतःसाठी उभे राहाल, तुम्ही दुसऱ्या स्त्रियांसाठी पण उभे राहाल. आज नागपूरचा पण देवेंद्रजी नितीनजीमुळे कायापलट झालेला आहे. किती flyovers, bridges, metros, roads, IIT, IIMs, Narsee Monjee किंवा सिम्बायोसिस सारखी कॉलेजेस आलेली आहेत. आलेली आहेत ते आपल्या मुलांच्या फायद्यासाठीच, आणि आलेली आहेत ते एक नागपूरला इन्फ्रा देण्यासाठी, इन्फ्रास्ट्रक्चर देण्यासाठी. या इन्फ्रास्ट्रक्चरमुळेच आज नागपूरला मोस्ट लिव्हेबल सिटी म्हणतात, जिथे लोकांना यायची इच्छा आहे. म्हणूनच आज मोठमोठ्या कंपनीज इथे कन्स्ट्रक्शन आपलं करायला लागले आहेत, कॉर्पोरेट ऑफिसचा. त्याचा फायदा कोणाला आहे? त्याचा फायदा आपल्या घरापर्यंत चालून येणार आहे. कसा चालून येणार आहे की त्याच्याने जे जॉब्स क्रिएट होतील, आर्थिक प्रबलता येईल नागपूरला, ती आपल्याच घरांपर्यंत येणार आहे. तर यासाठी हे चालू राहण्यासाठी आपल्याला जरुरी आहे की जसं आपण सेंटरमध्ये भारतात मोदीजींना निवडून आणलं, तसं आपल्या महाराष्ट्रात पण भाजपा भक्कम होणं जरुरी आहे.
असं काही काही लोक जसे म्हणतात की स्त्रियांच्या, म्हणजे मला पण वाटतं की स्त्रियांचं काय प्रायोरिटी असते, प्राधान्य काय असतं? सगळ्यात मोठी जबाबदारी स्त्रियांची असते, माझं कुटुंब माझी जबाबदारी, त्यापुढे बाकी सगळं. हे आपण स्त्रिया म्हणू शकतो कारण आपण कुटुंबातला एक युनिट आहोत. पण जेव्हा मोठा नेता म्हणतो माझं कुटुंबच माझी जबाबदारी, मग तो प्रॉब्लेम आहे आपल्यासाठी. आपल्याला हे जाणून घेणं जरुरी आहे की माझं कुटुंब माझी जबाबदारी हे आपण म्हणू शकतो, मोठे नेते नाही म्हणू शकत, देवेंद्रजी नाही म्हणू शकत आणि ते नाही म्हणत. त्यांनी घरची जबाबदारी माझ्यावर सोडली आहे, मी घर पाहते आणि त्यांनी पूर्णपणे आपल्या स्त्रियांची, मुलांची, शेतकऱ्यांची जबाबदारी घेतली आहे. त्यासाठी 24 तास काम करतात. He has the vision, त्यांना ती विजन आहे, तो विचार आहे, ती दूरदृष्टी आहे. आणि अशी दूरदृष्टीवाली पार्टी जर आपल्याकडे परत आली महाराष्ट्रात तर स्काय is the limit म्हणतात, म्हणजे आपण पूर्णपणे पुढे जाऊ शकू. जिथेही राहिलेलं आहे, आपले योजना राहिलेल्या आहेत, अर्ध्या आहेत, किंवा आपले स्कीम्स राहिलेले आहेत, किंवा आपले प्रोजेक्ट्स राहिलेले आहेत, ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. कारण हे सगळे आपल्या घरापर्यंत पोहोचणारच आहे आज ना उद्या. त्यासाठी मी एकच गोष्ट मागायला आली आहे, तुमचा साथ. तुमचा साथ कशात? मला ठाऊक आहे तुम्ही सगळे कुटुंब आहात, तुम्ही तर साथ देणारच आहेत, पण साथ असा की तुम्हाला आता कंबर कसायची आहे, तुम्हाला सगळ्यांना बाहेर पडायचं आहे आणि लोकांना पण तुम्हाला बाहेर काढायचं आहे. कशासाठी? त्यांची सगळ्यात परम जबाबदारी आणि त्यांची सगळ्यात परम ड्युटी आणि त्यांचा सगळ्यात परम हक्क हा पूर्ण करण्यासाठी जे नोव्हेंबरमध्ये तुमचं वोटिंग राहील ते सगळ्यांनी बाहेर पडून आपल्या एरियामध्ये, सोमलवाडा भागात किंवा पावनभूमीत आपलं वोटिंग सगळ्यात जास्त व्हायला पाहिजे, हा विचार तुम्ही करून बाहेर निघाले तर आपलं सगळ्यांचंच त्यात उत्थान आहे, सगळे पुढे जाऊ शकतो. आणि यात कोणी असे नेता नाही मध्ये येणार मग की ज्यांना फक्त आपले घर भरायची आहेत किंवा आपल्या मुलीला किंवा आपल्या मुलीला पॉवरमध्ये किंवा CM किंवा काही करायचंय, ज्यांना फक्त लोकांची पर्वा आहे असे नेता पुढे आणायचे आहेत. तर हा तो दिवस की तुम्ही प्रण घ्या, आजपासनं तुम्ही कामाला लागाल आणि मेहनत कराल स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या नागपूरसाठी. एवढंच म्हणून मी आपले दोन शब्द संपवते.